नमस्कार. पैसा गेला, सोनं गेलं, बायकोही गेली, मनस्ताप फक्त खाली राहिला. अशी घटना जी आमच्या जवळच्या एका नातेवाईकाची झालेली आहे, त्या संदर्भात मी आपणा सर्वांना शेअर करू इच्छितो की मुलींची संख्या कमी असल्यामुळं त्यांनी नागपूरहून मुलगी आणली. एजंटच्या माध्यमातून मुलगी आली. तिला मध्यस्थीला दोन लाख रुपये दिले. मुलगी तर आली, लग्न पण झालं, मुलगी भेटली. भाऊबंद नातेवाईकांना प्रत्येकाला हौस असते चांगलं थाटात लग्न करावं आणि शेजारी पाजारी सर्वांना उत्साहानं आमंत्रित करून ते त्यांनी लग्न पण केलं. अगदी मंगल कार्यालयात असं जोरात लग्न झालं. आणि शेवट काय झाला, पंधरा दिवस मुलगी राहिली. पंधरा दिवसानंतर आई मी माहेरी जाऊन येते असं म्हणून मुलगी गेली. पंधरा दिवसात तिनं इतका विश्वास संपादन केला की बाकीचे सर्वांचा विश्वास बसला. तिच्या अंगावर सर्व काही दागदागिने तिला दिले. वरून सासूने तिला चांगली साडी, पुरणपोळीचं जेवण करून गाडीमध्ये बसून दिलं. मुलगी नागपूरला गेली. गेल्यानंतर आ दोन चार दिवसांनी यांनी फोन केला, कधी घ्यायला येऊ? तर आजारी असल्याचं बहाणा केला आणि एक चार दिवस लेट झाले. परत चार दिवसानंतर ज्यावेळेस यांनी संपर्क केला तर तिकून धमकीचे फोन सुरू झाले. पंधरा दिवस तुम्ही मुलगी घेऊन गेले, आमच्या मुलीला तुम्ही त्रास दिला आणि मुलीशी लग्न केलं आणि तिची फसवणूक केली. म्हणजे फसवणूक करणारा उलट आपल्याला फसवणूक क केली म्हणून धमकी देऊ लागला. खोटी माहिती दिली, तुम्ही बंगला गाडी सांगून आमच्या मुलीची फसवणूक केली, अशी खोटी माहिती बोलणार देणार बोलून त्यांना धमकी देऊ लागला. लवकरात लवकर तुम्ही कोर्टात येऊन एक अरे आपण बॉन्डवर फारकत करून घेऊ अशी धमकी देऊ लागला. आणि फारकत जर करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला पाच लाख रुपये द्यावे लागेल, नसता आम्ही तुमच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा कोर्टात दाखल करू. हे गरीब शेतकरी होते, घाबरले, पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांनी सांगितलं तुम्ही पैसे कोणाजवळ दिले? ते म्हणे आम्ही नागपूरला दिले, तिकडंच दिले. मग तुम्हाला तिथंच तुम्हाला केस दाखल करायला लागेल, लग्न तुमचं नागपूरला झालं, तुम्ही नागपूरला जावं लागेल.
भीती तयार झाली. ज्यावेळेस दोघं चौघं नागपूरला गेले, त्यांच्या घरात ते कोयते, कुऱ्हाडी, चाकू, पिस्तूल अशा अनेक शस्त्र त्यांना सापडले. हे पाहून जीवाला भीती तयार झाली, आता आपली इथून सुटका नाही, काहीतरी खोटं नाटक करून आपण मिटून घेऊ, तुम्ही टेन्शन घेऊ नका, जे झालं असेल ते जाऊ द्या, आपण तुम्हाला काही पैसे देऊन आपण कोर्टामध्ये घटस्फोट घेऊ, असं म्हणून जीवाचा बचाव करून ते इथं परत आले. आल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला तर अशी सगळी हकीकत सांगितली. त्यानंतर एक पोलीस सज्जन पोलीस होता, त्यांनी एक जाळं रचलं, डुप्लिकेट नवरदेव उभा केला, त्यांचे ना त्यांना कॉल केला, आम्हाला मुलगी पाहिजे. त्यांनी परत तो धंदा सुरू केला, तुम्ही या, दोन लाख रुपये घेऊन या. यांना वाटलं आपण अशा पद्धतीने साध्या वेशमध्ये गेलं तर आपण त्यांना पकडू. मग पोलीस साध्या वेशमध्ये गेला आणि ते बाकीचे मंडळी त्यांच्यासोबत होती आणि सगळ्या तयारीनिशी ही गाडी यांची गेली. तर त्यांचं शस्त्र त्यांचं ते सगळं बघितलं. बघितल्याच्यानंतर त्यांना त्यांनी पकडलं, त्यांच्यावर केस केली. तिघा जणांना आज तिघं त्यातले अटकेत आहे. पण हा खटाटोप, हा मानसिक त्रास त्या मुलाला, मुलाच्या आईवडिलांना किती झाला. आणि असा त्रास तुम्हाला कोणाला जर करायचा नसेल तर नागपूर, नांदेड, परभणी त्या भागात मुली भेटतात, म्हणून तुम्ही लांबून मुली करू नका. आपल्या कुठंतरी नातेवाईकातील मुलगी करा, भले ती घटस्फोटित असेल, विधवा असेल, अपत्य असू द्या, पण भागातील मुलगी करा, नातेवाईकाच्या ओळखीना संबंध करा. आणि नसनच कुठं जमत तर parth Maratha Vadhu var Suchak kendraत या, आम्ही निश्चित तुम्हाला खात्रीशीर मुलगी देऊ. आमच्या कार्यातून कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. आम्ही कुणाचेही पाच लाख, दोन लाख, एक लाख घेत नाही. आमची फी फक्त पाच हजार रुपये आहे. पाच हजार रुपये भरून अनुरूप जोडीदार देण्याचा आम्ही प्रयत्न करू. भले अर्जंट आम्ही देणार नाही, चार महिने, सहा महिने, वर्ष लागेल, दोन वर्ष लागेल, पण निश्चित अनुरूप जोडीदार देण्याचा आम्ही प्रयत्न करू. विनंती आहे, लाख रुपये देऊन फसू नका. पैसा जातो, बायको जाती, मनस्ताप होतो आणि सगळी हानीच हानी पदरात येते. म्हणून योग्य मार्गदर्शन द्यावंसं वाटलं. आमच्या नातेवाईकात घडलेली घटना आहे, सत्य घटना आहे. आपण कोणी फसू नये. आणि ब जे जे ज्या ज्या मुली पैसे मागतात ते फसवणुकीचेच काम करतात.
असं खात्रीशीर मी सांगू इच्छ इच्छितो की आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी लाख दोन लाख रुपये घेतले त्या मुली कोणाच्याही इथं राहिलेल्या नाही. तर म्हणून कळकळीची विनंती आहे, पैसे देऊन फसू नका आणि अनुरूप जोडीदार निवडायचा असेल तर parth Maratha Vadhu var Suchak kendra Chhatrapati संभाजीनगरला येऊन भेटा, निश्चित तुमचं समाधान होईल अशी मी तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खात्री देतो. आणि मी दाखवलेल्या स्थळाची सुद्धा शहानिशा करा, माझ्यावर सुद्धा पूर्ण विश्वास ठेवू नका. मार्केटमध्ये फसवणारे अनेक आहे, मी चांगला आहे म्हणून तुम्ही माझ्या भरोश्यावर विश्वास ठेवू नका. तुम्ही शहानिशा करा, मगच अंतिम निर्णय घ्यावा. कारण लग्न झाल्यानंतर कोणीही जबाबदार नसतं, एवन आम्हीसुद्धा जबाबदार नसतो. खात्री पटल्यानंतरच लग्न करावे ह्या संदेश सर्वांना द्यावासा वाटला म्हणून आज मी आपणा सर्वांना हा संदेश दिलेला आहे.